बिहारमधील बोधगयातील महाबोधी मंदिर हे जागतिक वारसा स्थळ असून गौतम बुद्धांना याच ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली होती. त्यामुळे बौद्ध धर्मियांसाठी अत्यंत पवित्र स्थान मानले जाते. मात्र या मंदिराच्या व्यवस्थापनावरून गेले अनेक वर्षापासून वाद सुरू आहेत. मंदिराच्या प्रशासनात हिंदू धर्माला झुकते माप दिले जात असल्याचा आरोप बौद्ध अनुयायांकडून केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर आज मुंबईच्या आझाद मैदानावर देशभरातील बौद्ध भिक्खू अनुयायी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनात बोधी भंते राहुल थेरो सह भिक्खू संघ मुंबई तसेच भीम आर्मीचे राष्ट्रीय सचिव अशोक कांबळे यांनी सहभाग घेतला असून सरकारकडे त्वरित मागण्यांची पूर्तता करण्याची विनंती केली जात आहे.
की अ, जे महाबोधी महाविहार बुद्धगया आहे ते बौद्धांच्या ताब्यात नाही आहे. बौद्ध लोक तिथे जातात, दर्शन घेतात आणि माघारी फिरतात. परंतु हे जे बौद्ध विहार आहे या ठिकाणी जो नाईन्टीन फोर्टी नाईनचा जो ॲक्ट आहे, जो कायदा आहे, त्याच्या विरोधात आम्ही हे आंदोलन चालतो आहोत. या नाईन्टीन फोर्टी नाईनचा जो कायदा आहे यामध्ये सांगितल्याप्रमाणे की चार सदस्य हे बौद्ध भिक्षू, चार सदस्य हे ब्राह्मण आणि एक कलेक्टर. तर या पद्धतीचं शिष्टमंडळ कुठल्याच मंदिरावर नाही आहे, कुठल्याच मस्जिदीवर नाही, कुठल्याच चर्चवर नाही आहे. तर आमची प्रथम मागणी ही आहे की ते बौद्धांच्या ताब्यात असावं.
आज महाबोधी महाविहार बुद्धगया मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात इथे आंदोलन घेण्यात आलेलं आहे. बारा फेब बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून बुद्धगया या ठिकाणी भिक्खू संघाच्या वतीने बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात आलं भेटली पाहिजे यासाठी त्या ठिकाणी आंदोलन, तीव्र आंदोलन चालू आहे, आमरण उपोषण चालू आहे आणि या आंदोलनाला संपूर्ण भारतातून मोठ्या प्रमाणात पाठबळ भेटत आहे, मोठ्या प्रमाणात सपोर्ट भेटत आहे आणि म्हणून या आंदोलनात चाललेल्या जे काही आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला मुंबईमधून, महाराष्ट्रामधून सपोर्ट देण्यासाठी आज बौद्ध जनतेच्या वतीने, बौद्धानुयाच्या वतीने, मुंबईतील तमाम बौद्धानुयाच्या वतीने आणि बौद्ध भिक्खूंच्या वतीने आणि आंबेडकरी चळवळीतील सर्व संघटनेच्या वतीने आझाद मैदान या ठिकाणी आज आपण आंदोलन घेतलेलं आहे.
महाबोधी विहार आहे ते मुक्त झालं पाहिजे म्हणून आंदोलन आहे. याचं पूर्ण नेतृत्व आपले धर्म धम्मगुरू करत आहेत आणि भंतेजीच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन चालू आहे. या आंदोलनामध्ये आज आवाहन केलं गेलं होतं की सर्व उपासक उपासक आणि उपास सर्व या ठिकाणी आले पाहिजे, बौद्धांनी आलं पाहिजे आणि सर्वजण आम्ही आपल्या संघटना पक्ष साईडला ठेवून एक बौद्ध समाज म्हणून आम्ही आलेलो आहोत. आणि त्या ठिकाणी जे काही विहार कब्जा करून बसलेले आहेत आणि जे काही ब्राह्मण समाजामधून आहेत, तर कुठल्याही धर्माला विरोध नाही आहे, परंतु जे कोणी अगर कुठे कब्जा करून बसलेलं असेल तर ते मुक्त करण्याची जबाबदारी प्रत्येकाची असते आणि ही जबाबदारी समजून या ठिकाणी आज आंदोलनामध्ये सर्वजण सहभागी झालेलो आहोत.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.